नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायली किचनमध्ये स्वयंपाक करत असते, परंतु तिला अर्जुनच्या आणि तिच्या सगळ्या आठवणी आठवत असतात, त्यामुळे ती खूपच आनंदी असते. तेवढ्यात तिथे कुसुम येते आणि तिला अगदी कशातच लक्ष नाही हे तिच्या लक्षात येतं, त्यामुळे ती तिला हलवते. काय गं, काय विचार करते आहे? तेवढ्यात आता सायली तिला बघताच अगदी कुसुमला हाताला धरून खूप गोल गोल फिरू लागते. तेव्हा कुसुम विचारते, अगं पण झालंय काय? तेव्हा सायली म्हणते, माझ्या आज इतका आनंद झाला आहे ना की तो माझ्या पोटात तर मावणारच नाही, पण या जगात पण मावणार नाही असं मला वाटतं आहे. आजचा दिवस मी कधीच विसरणार नाही कुसुमताई. मी किती प्रयत्न करत होते ह्यांना माझ्या मनातलं सांगायला, पण अशा पद्धतीने सांगू शकेल असं वाटलं नव्हतं. आणि असं म्हणून आजचा दिवस ती कॅलेंडरवर सर्कल करून ठेवते. दुसरीकडे मात्र आता अर्जुन आपल्या रूममध्ये आलेला असतो. चैतन्य मात्र त्याला हळूहळू बेडवर बसवतो. तेवढ्यातच आता अर्जुनला पुन्हा सायलीची आठवण येते आणि आता चैतन्य त्याला म्हणतो, हे बघ बाबा, बायकोनी I love you म्हटलं म्हणून शरीरावरच्या जखमा आणि हाडं काही नीट होत नसतात. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो, अरे त्यांनी माझ्या शरीरावर अशी फुंकर मारली आहे ना की या जखमा कायम राहिल्या ना तरी मला चालणार आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र आता चैतन्य डोक्याला हात मारून घेतो. दुसरीकडे आता अर्जुन तिथलं एक पिलो जवळ घेतो आणि सायलीची आठवण काढत बसतो. त्यानंतर मात्र आता अर्जुन विचारतो की सायलीला पण माझी आठवण येत असेल ना, तर मी तिला आता फोन करतो. तर चैतन्य म्हणतो, अरे अजून तुम्हाला भेटून एक ताससुद्धा झाला नाही, लगेच तुम्हाला फोन पण करायचा आहे. तर अर्जुन म्हणतो, एक तास पण नाही झाला, मला तर असं वाटतं आहे मी त्यांना भेटून एक वर्ष झालं आहे की काय. आणि इतक्यात चैतन्य म्हणतो, तू फोन करण्यापेक्षा मी माझ्या फोनवरनं फोन करतो कुसुमताईंना, त्यामुळे मधुभाऊ आले तर प्रॉब्लेम होणार नाही. इतक्यात फोन लागला आहे हे अर्जुनला कळताच लगेचच अर्जुन चैतन्याच्या हातातनं फोन हिसकावून घेतो आणि दुसरीकडे मात्र आता कुसुम सांगू लागते, चैतन्य भाऊजींच्या फोनवरनं तुमचे आहोच फोन करत असतील. तेव्हा मात्र आता कुसुमही फोन उचलते आणि ती फोनवर बोलू लागते. तर आता अर्जुनने फोन घेतलेला असतो, त्यामुळे अर्जुन विचारतो, कसे आहात तुम्ही सगळे? तर लगेचच कुसुम म्हणते, हो इकडे सगळं ठीक आहे, आम्ही ठीक आहोत, मधुभाऊ ठीक आहे. तर लगेच आता मुद्द्यावर यायला कधी शिकणार असं कुसुम म्हटल्यावर अर्जुन म्हणतो, म्हणजे मिसेस सायली कशा आहे? तर लगेच ती म्हणते, हो चांगल्या आहेत त्या पण. तर पुढे तो म्हणू लागतो की मग आता त्या जेवल्या का? तर ती काही बोलत नाही, पण तिचा आहे ना जीव चालला आहे. आणि तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो, बापरे चल चैतन्य आपल्याला निघायला हवं, त्यांना त्रास होतो आहे. तर लगेचच आता कुसुम म्हणते, तसं नाही हो, तुमच्याशी बोलण्यासाठी केव्हापासनं इकडे मागे पुढे फिरते आहे. आणि हे बोलून मात्र आता त्यालाही आनंद होतो. त्यानंतर मात्र आता सायली आणि अर्जुन एकमेकांशी फोनवर बोलू लागतात आणि दोघांची चौकशी करतात. तेव्हा मात्र आता सायली म्हणते, तुम्हाला बरं वाटतं आहे ना?
तुम्ही त्या चंद्राकडे बघा आणि मी पण त्याच्याकडेच बघते आहे, कारण मला माहिती आहे की तो तुमच्यावर लक्ष ठेवत असेल, असं म्हणून दोघेही एकमेकांशी प्रेमाने बोलू लागतात. इतक्यात मधुभाऊंचा येण्याचा आवाज येतो, त्यामुळे धावतच कुसुम बाहेर जाते आणि आता लगेचच मधुभाऊ विचारू लागतात कोणाचा फोन आहे, तेव्हा ती सांगू लागते डॉक्टरांचा फोन आहे, तुमच्यासाठी खोकल्याचं औषध मागवतो आहे. तर लगेचच आता मधुभाऊंचा आवाज आला, त्यामुळे अर्जुनच्या लक्षात येतं मधुभाऊ आले आहे का. तर सायली म्हणते हो हो डॉक्टर, तर ते तुम्ही नक्की करा बरं का, आणि असं म्हणून आता ती फोन ठेवते. तेवढ्यात आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की कुठल्या डॉक्टरचा फोन होता. तर मग आता मधुभाऊंना कुसुम सांगते ते इंजेक्शनचे, आणि आता मधुभाऊ लगेच घाबरतात, हां उद्या काय दवाखान्यात वगैरे जायची गरज नाही आहे, मला नको आहे औषध वगैरे. तर आता कुसुम म्हणते ठीक आहे, राहिलं तर राहिलं मग. आणि पुढे ती किचनमध्ये जाऊन म्हणते डॉक्टर पण भारी आहे, पण मस्त डॉक्टर आहे, असं म्हणून सायलीला चिडवत असते. दुसरीकडे आता चैतन्य अर्जुनला सांगत असतो आता बाबा तू तुझी काळजी घे. तेवढ्यात तिथे प्रिया येते हळदीचं दूध घेऊन. तिला बघून आता अर्जुनचा संताप होतो आणि तू कशाला आली आहे इथे. तेव्हा ती सांगू लागते मी हळद दूध घेऊन आले आहे, आता मला सगळं करायचं आहे तुझं. आणि त्याच्यामुळे अर्जुन चिडतो आणि तो म्हणतो तू इथनं निघून जा, माझ्या रूममध्ये यायचं नाही आणि आज माझा मूड खूप चांगला आहे, त्यामुळे मला तो खराब करायचा नाही, त्यामुळे आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा ती म्हणते अरे मी फक्त दूधच द्यायला आले आहे, जाते आहे मी. तेवढ्यात चैतन्य म्हणतो जा मग तू आता इथनं. तर प्रिया त्याला म्हणते मी तुला विचारलं नाहीये आणि मी जातच आहे. आणि असं म्हणून आता ती अर्जुनला हात लावते, गुड नाईट अर्जुन. तेव्हा अर्जुन तिचा हात पुन्हा झिडकारतो आणि तू जा इथनं असं सांगतो. दुसरीकडे ती निघून गेल्यावर अर्जुन चिडतो आणि म्हणतो काय मुलगी आहे ही, कशाला सारखी सारखी येत असती माझ्या रूममध्ये, पण जाऊ दे, आज मी माझ्या बायकोचे स्वप्न बघण्यातच अगदी हारून जाणार आहे आणि झोपणार आहे, असं म्हणून तो त्याचा तोल जातो आणि इतक्यातच जोरात ओरडतो, लागलं बाबा जोरात. आणि चैतन्य म्हणतो हळूहळू जरा. दुसरीकडे सायली मधुभाऊंना जेवायचं ताट वाढून आणते, तेव्हा मधुभाऊ पुन्हा चिडचिड करू लागतात आणि त्यांना झालेला घडलेला प्रकार आजचा आवडत नाही. त्यामुळे सायली म्हणते मी काही चुकीचं केलं नाही, फक्त माझी भावना त्यांना बोलून दाखवली आणि आमचं नवरा बायकोंचं नातं अजून घट्ट होईल. तेव्हा मात्र मधुभाऊ म्हणतात तुला जे करायचंय ते कर आणि मला जे करायचंय मी तेच करणार आहे, असं म्हणून आता मधुभाऊ रागानेच निघून जातात. तेव्हा मात्र अन्नावर राग काढू नका, जेवून घ्या असं मात्र कुसुम सांगते. तेव्हा सायली म्हणते राग काढायचा नाही अन्नावर, हे तुम्हीच शिकवलं आहे ना. तेव्हा नाईलाजाने मधुभाऊ पुन्हा परत येतात आणि जेवणाच्या ताटावर बसतात. त्यानंतर मात्र ते जेवू लागतात आणि त्यांचा हा राग बघून आता कुसुम आणि सायलीला मात्र काही सुचत नसतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सायली दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढत असते आणि देवी आईला अगदी thank you म्हणत असते. तिला तिच्या लग्नाचे क्षण आठवत असतात आणि ती मंगळसूत्र हातात घेऊन म्हणू लागते की मला खरंच वाटलं नव्हतं की पुन्हा मी हे अगदी मंगळसूत्र घालेल म्हणून. तेव्हा मात्र आता मला खरंच खूप आनंद होतोय, पण त्या घरात हक्काच्या घरात पुन्हा जाण्यासाठी तू मला मदत कर देवी आई, असं ती म्हणू लागते. दुसरीकडे तन्वीचं लक्ष अर्जुनच्या रूमकडेच असतं. अर्जुन खाली कधी येणार हा विचार असतो. तेवढ्या तिकडे लगेचच अस्मिता तिला चिडवू लागते आणि इकडे तन्वी मात्र लगेचच हसू लागते. इतक्यात अर्जुन आणि चैतन्य खाली उतरून येतात. त्यानंतर मात्र आता अर्जुन सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणतो आणि सगळेजण त्याला गुड मॉर्निंग म्हणतात. तेव्हा आता तुझी तब्येत कशी आहे घरातले सगळेजण विचारू लागतात. तर अस्मिता म्हणते, मग आता याच्याशी कोण बोलणार आहे? तर लगेचच आता प्रताप म्हणतो, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पूर्ण आजी म्हणते, आता कुठे दुखत खुपत नाही ना? तर अर्जुन म्हणतो, नाही, आता पहिल्यापेक्षा उलट मला खूपच फ्रेश वाटतं आहे. तर पुढे पूर्ण आजी म्हणते, आम्हाला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर लगेचच आता अर्जुन म्हणतो, हो बोला ना, काय आहे महत्त्वाचं, काय बोलायचं आहे? तर तेवढ्यातच पूर्ण आजी सांगू लागते की आम्ही प्रतिमा आणि रविराजच्या संमतीने तुम्हा दोघांचं म्हणजे तुझं आणि तन्वीचं लग्न करायचं ठरवलेलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता अर्जुनचा इतका संताप होतो की तो उठून उभा राहतो आणि काय बोलता आहे तुम्ही असं म्हणू लागतो. तर एवढ्यात लगेच प्रताप म्हणतो, हळू बोल जरा अर्जुन, जरा व्यवस्थित बोल. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, कसं व्यवस्थित बोलू मी आणि कसं शांत होऊ? तुम्ही तुमच्या लग्न झालेल्या मुलाचं लग्न लावून देता आहे तरी मी शांतच बसायचं आहे आणि आवाज खालीच ठेवायचा आहे का, असं तो ओरडून म्हणू लागतो. इतक्यात मात्र ही गोष्ट ऐकून चैतन्यालाही खूपच मोठा धक्का बसतो. पुढे आता अर्जुन म्हणतो, हे लग्न मी कधीच करणार नाही. तेव्हा मात्र आता पुढे तो म्हणू लागतो, जर माझं लग्न झालेलं आहे तर लग्न करायचा प्रश्नच येत नाही आणि जरी झालं जरी नसतं ना तरी या मुलीशी मी आयुष्यात कधी लग्न केलं नसतं. आणि असं म्हणून तो आता तन्वीकडे रागाने बघत म्हणतो, हिच्याच डोक्यातून हे आलं असेल. तेव्हा ती म्हणते, अरे मी काहीच नाही म्हटलं, सगळ्या मोठ्यांनी हे ठरवलेलं आहे आणि त्यामध्ये माझा काहीच हेतू नाही. इकडे मात्र आता अर्जुनला सगळेजण शांत राहण्याचं सांगत असतात, परंतु अर्जुन मात्र काही झालं तरी मी हिच्याशी लग्न करणार नाही हे ठणकावून सांगतो. आणि तेव्हा मात्र इथे घरातल्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि अर्जुनचा हा निर्णय ऐकून विमललाही आनंदच होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र आरशामध्ये बघून सायली आपल्या मंगळसूत्राकडे बघत असते आणि खूप खुश असते. कुसुमताई, मला खरंच वाटलं नव्हतं ग मी पुन्हा आयुष्यात कायम हे मंगळसूत्र हक्काने घालू शकेल, पण आता पूर्ण खात्री पटली आहे की मी आयुष्यभर हे मंगळसूत्र अगदी हक्काने घालणार आहे. आणि हे बघून कुसुमला फार आनंद होतो. दुसरीकडे अर्जुन मात्र खूपच चिडलेला असतो. तेव्हा मात्र पूर्ण आजी त्याचा हा राग बघून तिला फारच टेन्शन येतं. त्यामुळे आता पूर्ण आजी त्याला शांत करण्यासाठी म्हणते, अर्जुन मी तुला शेवटचं विचारते आहे, तू तन्वीशी लग्न करणार की नाही? तेव्हा अर्जुनही म्हणतो, मीही तुम्हाला शेवटचं सांगतो, काही झालं तरी मी या मुलीशी कधीच लग्न करणार नाही आणि चल चैतन्य असं म्हणून तो रूममध्ये निघून जातो. इकडे पूर्ण आजी जोरातच अर्जुन म्हणून आवाज देते आणि तिला खूपच त्रास होतो. हे बघून घरातले सगळेजण घाबरतात आणि आता पूर्ण आजी मात्र अर्जुनला वचन घेणार आहे अर्जुनकडनं की आता प्रियाशी लग्न करायचं आणि आता वचनामध्ये अर्जुन मात्र अडकणार आहे.
दुसरीकडे सायलीपर्यंत ही बातमी पोचणार आहे, त्यामुळे ती ठरवते की आता प्रियाच्या जागी मीच लग्न मांडवात बसणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.